राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचारमंच महाराष्ट्र राज्याच्या विद्यमाने जनसामान्य लोकांना कोरोना या आजाराची भीती दूर होण्यासाठी मुंबई येथील सुप्रसिद्ध मानसतज्ज्ञ ईश्वरी मराठे यांचे कोरोना प्रादुर्भाव व मानसिक स्वास्थ्य या विषयावर सोळा जून दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ऑनलाईन मार्गदर्शन होणार आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या ग्रामगीतेतील ग्रामारोग्य या अध्यायात असं म्हणतात की कशाचं काही नियम न उरला, कोणी रोगी कुठे थुंकला, कोठे जेवला, संसर्गी आला, गोंधळ झाला सर्वत्र, त्याने रोगप्रचार झाला, लागट रोग वाढतच गेला, बळी घेतले हजारो लोकांना वाढून साथ. नमस्कार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवती विचार मंच महाराष्ट्र राज्याचे अध्यक्षा. आज जगभरात एकशे अठ्ठ्याऐंशी देशांमध्ये कोरोना व्हायरस पसरलेला आहे. यामुळे जगभरातील आठ लाखांपेक्षा अधिक लोक या कोरोना व्हायरसला बळी गेले आहेत. साहजिकच T V, internet, WhatsApp, Facebook, Instagram, Telegram सगळीकडं कोरोनाची चर्चा सुरू आहे. पण सातत्यानं कोरोनाबद्दल ऐकणं, वाचणं यामुळं कुठंतरी प्रत्येकालाच मानसिक त्रासाला सामोरं जावं लागते आहे आणि तशातच नोकरीचा प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, आर्थिक प्रश्न भेडसावतोय. मग अशा परिस्थितीमध्ये आपण आपलं मानसिक स्वास्थ्य कसं राखायचं याकरिता सलग दुसऱ्यांदा आम्ही आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहोत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच महाराष्ट्र राज्याद्वारा आयोजित कोरोनाचा प्रादुर्भाव व मानसिक स्वास्थ्य भाग दोन चे चर्चासत्र. मार्गदर्शनाकरिता येत आहेत training Albert Ellis Institute New York येथून आर ई सी पी टीचा कोर्स करून क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये मुंबई येथून एम ए झालेल्या विषय तज्ज्ञ आहेत. मग येणार ना? अरे यावंच लागेल, कारण ईश्वरीताई मराठे थेट मुंबईवरून आपल्याशी लाईव्ह येणार आहेत बुधवार दिनांक सोळा जूनला ठीक सायंकाळी पाच वाजता आपल्याच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंचाच्या यूट्यूब चॅनल व फेसबुक वर पेजवरती. तर मग नक्की या, कारण हीच काळाची गरज आहे.
तसेच Wardha जिल्ह्यातील समस्त जनतेने या कोरोना आजारात भीती घालवण्यासाठी घ्यावयाची उपाययोजना व खबरदारीकरिता जास्तीत जास्त लोकांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन Wardha जिल्हाध्यक्ष चेतन परळीकर, सचिव सुरेंद्र बेलूरकर यांनी केले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच Wardha जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले आहे.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे कोरोनाचं जे विषाणूरूपी संकट आहे हे फक्त आता शारीरिक स्वास्थ्याचं संकट न राहता आता ते एक मानसिक स्वास्थ्याचं संकट होऊन बसलेलं आहे. आपण बघतोय आपल्या समाजामध्ये बेरोजगारी, विद्यार्थ्याचे शैक्षणिक प्रश्न, कौटुंबिक कलह हे एक नवीन प्रश्न म्हणून आपल्यासमोर, एक संकट म्हणून आपल्यासमोर आवासून उभे आहेत.
तेव्हा यावरचं उत्तर शोधल्या गेलं पाहिजे. या दृष्टीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचारमंच महाराष्ट्र राज्याच्या वतीने एक विशेष कोरोना प्रादुर्भाव व मानसिक स्वास्थ्य या विषयावर चर्चासत्र आम्ही चालवतोय आणि त्या चर्चासत्राचा दुसरा भाग येत्या सोळा जूनला सायंकाळी पाच वाजता आम्ही परत आपल्याकरिता घेऊन येतोय. तेव्हा या चर्चासत्राकरिता जे आपले आमंत्रित पाहुणे आहेत ते आहेत ईश्वरी मराठे, मुंबई. यांचं क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये एम ए झालेलं आहे. इतकंच नव्हे तर विदेशातनं म्हणजे न्यूयॉर्क यू एस एमधनं त्यांनी R E C B T हा एक प्रोफेशनल कोर्स सायकोलॉजी क्षेत्रातला त्यांनी केलेला आहे. तेव्हा असं विद्वान व्यक्तिमत्व आम्ही फक्त आणि फक्त आपल्यासाठीच घेऊन येतो आहेत. तेव्हा या मुलाखतीकरिता आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं, आवर्जून आपल्या आप्तांना, नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, सहकाऱ्यांना प्रेरित करावं की आपण सर्वांनी ही मुलाखत बघावी.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.